नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत. लवकरच या ठिकाणी एक विशेष उपक्रम आहे. नक्की कोणता उपक्रम आहे याच्याबाबत आपण माहिती जाणून जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकता एक जो बोर्ड आहे अं, त्याच्यावर पाहू शकता श्री गजानन महाराज सेवा मंडळ ट्रस्ट बालसंस्कार वर्ग आयोजित बालसंस्कार शिबिर दोन हजार पंचवीस याचे आयोजन आहे आणि जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे आपण लवकर याबाबत माहिती जाणून घेणार आहोत.
ह्या ह्या दोन ठिकाणी.
अं, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
हां नमस्कार, मी सौ ज्योती प्रकाश मुंगी. मी चिंचवडच्या एम एस एस हायस्कूलमध्ये शाळेत होते, तिथे आता रिटायर झाले आणि निवृत्तीनंतर आम्ही हे बालसंस्कार वर्ग सुरू केले आहे.
बरं, आता हा जो बालसंस्कार वर्ग आहे नक्की याची संकल्पना काय आहे?
हां हां तर आमच्या परिसरामध्ये इथे अनेक मुलं आहेत छोटी छोटी की ज्यांच्यावर संस्कार होणं आवश्यक आहे.
बरं.
तर त्या मुलांना संस्कृत पाठांतर करता यावं, संस्कृत छोटे शब्द बोलता यावे, असे आम असा आमचा प्रयत्न आहे. तर सुट्टीमध्ये मुलांचा ओळीनं दहा दिवस असा शिबिर आम्ही आयोजित केले. गेल्या वर्षी पण केलं होतं आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि म्हणून आता यावर्षी पण आम्ही आयोजित केलेला आहे. दिनांक बारा एप्रिलपासून बावीस एप्रिलपर्यंत असा दहा दिवसाचा विनामूल्य वर्ग आहे.
बरं, यामध्ये काय काय प्रशिक्षण दिले जाईल?
हां, मुलांना संस्कृत पाठांतर आहे, कथा आहेत, स्तोत्र आहेत, मंत्र आहेत आणि खेळ आहेत विविध. आणि ह्या ह्याच्यामध्ये शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि त्यांचे मावळे, त्यांचे पराक्रमी वीर, त्यांची ओळख आहे.
निसर्गपूजा उपक्रम.
तर ते आम्ही दहा दिवस रोज एकाची ओळख देणार आहोत.
बरं, आता यासाठी संपर्क नंबर घ्यायचा असेल तर कोणाचा सांगाल आपण?
हो, तर माझा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे सत्याहत्तर शून्य नऊ पाचशे अठरा दोनशे अडुसष्ट.
परत एकदा नंबर सांगावा.
सत्याहत्तर शून्य नऊ पाचशे अठरा दोनशे अडुसष्ट. आणि गजानन महाराज मंदिरासमोर समर्थ सुगंधालय आहे, तर तिथं तुम्ही नाव नोंदणी करू शकता.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता हे जे आपण अ, बालसंस्कार शिबिर ठेवतो यामध्ये नक्की सहभाग का घ्यावा याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपल्याला मुलांना सुट्टी आहे, मग मजा करायची तर वेळ कसा घालवायचा? तर मोबाईल टी व्ही सोडून आपण दुसरं कशात तरी रमायला पाहिजे.
बरं.
स्क्रीनचं टायमिंग कमी व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी मुलांनी मुळात सहभाग हा घ्यायला पाहिजे. स शिबिरामध्ये त्यांना नवीन गाणी, गोष्टी, खेळ, वेगवेगळ्या स्पर्धा आपण आयोजित करतो. त्याच्यातून एकमेकांशी कसं छान सामोपचाराने वागून एकमेकांशी मैत्री कशी वाढवू शकतो या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करू शकतो. नंतर पाठांतराची सवय लागण्यासाठी त्यांना श्लोक शिकवले, अभंग शिकवले, वेगवेगळे मंत्र सांगितले, नंतर क्रांतिकारकांच्या गोष्टी, देशभक्तांच्या गोष्टी अशा सगळ्या सांगून त्याच्याबरोबरच त्यांना व्यायाम, सूर्यनमस्कार या गोष्टींची पण माहिती करून द्यायची आहे. तर या सगळ्या दृष्टीने रोज सुट्टीमध्ये चांगला वेळ घालवण्यासाठी म्हणून मुलांनी या शिबिरात सामील व्हावं अशी आमची इच्छा आहे. त्या दृष्टीने आम्ही हे शिबिर आयोजित केलेलं आहे.
नमस्कार, मी सौ अलका बेटवेकर. मी इथले आता प्रोग्राम आम्ही वर्षभर सगळे सण, संस्कृती, मुलांना दिंडी किंवा कार्यक्रम अजून बाकीचे असतात ते सर्व मुलांना आम्ही इथे दिव्यांची अमावस्या समजा, पाडव्याचं महत्त्व किंवा
बरं.
दहीहंडी, राखी पौर्णिमा, दहीहंडी
वटपौर्णिमा, पोळा, राखी पौर्णिमा हे सगळे सण आम्ही इथे मुलांकडनं साजरे करून घेतो.
साधारण किती विद्यार्थी आपल्याकडे असं काय सांगू शकाल का?
हा, पंचवीस
पंचवीस पंचवीस एक आहेत सध्या.
बरं
वर्षभर येणारे पंचवीस.
हां हां त्यात मुलांचे क्लास
बरं बरं
शिबिराला
असतात संध्याकाळी.
बरं हे जे आता शिबिर असणार त्याची वेळ किती असणार आहे?
त्याचे चार ते सहा घेणार, दोन तास घेणार आम्ही.
चार ते सात. चार ते सहा.
सायंकाळची चार ते सहा.
हो हो नक्कीच. हां.
आणि पालकांनी स्वतः इथं आणून त्यांना मुलांना सोडायचं
सोडायचं.
हो हो मुलांना सोडायचं आणि घेऊन जायचं.
आणि घेऊन जायचं. बरं, आणखी काय सांगाल आपण?
काही नाही, मुलांचा सर्वांगीण विकास करायचा आहे.
बरं.
गाणी, गोष्टी, श्लोक हे सगळं देशभक्तीचं हे सगळं आम्ही मुलांना शिकवणार. मोबाईलपासनं आणि टी व्हीपासनं
हा तो मुख्य मुद्दा.
हे सर्वात महत्त्वाचं.
जेणेकरून मुलं लांब राहतील हे आमचं वैशिष्ट्य आहे.
मोबाईल पासून सुटका.
हां, स्क्रीन टाईम सेव्ह करायचा.
किंवा तेवढं दोन तीन तास मुलं रमतील, मग घरी जाऊन सांगतील काय काय झालं, ह्याच्यामध्ये पुष्कळसा वेळ जाईल आणि तेवढं मुलं विसरतील.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. सौ विजया विजयकुमार इनामदार.
बरं, आता या ठिकाणी जो बालसंस्कार वर्ग होणार आहे याबाबत आपण काय माहिती द्याल?
हां हां आम्ही बारा तारखे बारा तारखेला प्रथम संस्कार दिंडी काढणार आहोत.
बरं
संपूर्ण एवढ्या तुकाराम नगरला एक वेढा घालणार आणि मुलांना संस्काराची काही वाक्य देणार आहोत आणि ती वाक्य म्हणत दिंडी काढणार आहोत.
बरं. बरं बरं. बरं.
आल्यानंतर त्यांना खाऊ वाटप होईल.
बरं
त्यांच्याकडनं दर दररोज काहीतरी नवीन नवीन अभिनय गीतं, बडबड गीतं, बालभाव गीतं आणि निसर्गपूजेचा उपक्रम महत्त्वाचा यावेळेस घेणार आहे आणि एक छोटीशी सहल पण काढणार आहोत आम्ही.
बरं. आता हे जे हे जे उपक्रम आहे हा ह्याचं कितवं वर्ष आहे?
दरवर हां, हे दुसरं वर्ष.
बरं, गेल्या वर्षी जे विद्यार्थी होते साधारण किती संख्या होती?
गेल्या वर्षी होते साठ सत्तर लोक, सत्तर मुलं होती.
ठीक. मॅडम मला हे सांगा, हा जो शिबिराचा उपक्रम आपण आयोजित केला आहे नक्की याचा उद्देश काय असणार आहे?
हां, याचा उद्देश हाच आहे की मुलांवर चांगले संस्कार होऊन मुलं चांगली घडावीत, चांगले पुढील नागरिक व्हावेत आणि ते त्यांना घरातले आजी आजोबा, आई वडील, काका काकू, बहीण भावंड यांच्याशी एकत्रितपणे कसे राहता येईल हे हा मुख्य उद्देश आहे.
ठीक.
सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी किरण परळीकर.
बरं, आता या ठिकाणचा उपक्रम होणार आहे म्हणजे बालसंस्कार वर्गाचा, याबाबत आपण काय माहिती द्याल?
मुळात गजानन महाराज सेवा मंडळ जी आहे ही संस्था गेले पंचवीस वर्ष इथे अस्तित्वात आहे आणि ते सामाजिक, धार्मिक अशा प्रकारचे अन्य अन्य उपक्रम इथे करत असतात. आणि हे एक प्रकारचं विस्तारित कुटुंब आहे आमचं गजानन महाराज मं मंडळ हे.
बरं.
आणि त्यामुळे इथे अनेक लोक आसपासल्या परिसरामधली इथे एकत्रित येत असतात. या सगळ्या मुलांना या सेल्युलर फॅमिलीजमध्ये आज न मिळणारी गोष्ट म्हणजे समवयस्क मुलांबरोबर खेळणं, आपल्यापेक्षा प्रौढ व्यक्तींबरोबर त्यांचा ज्ञानयुक्त संबंध असणं, आजी आजोबांचं प्रेम आणि वात्सल्य त्यांना मिळणं, हा याच्यामधला खरा उद्देश आहे. बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तर सर्व ठिकाणी होत असतात, परंतु ह्या सगळ्या गोष्टी होणं हे मला वाटतं ह्या शिबिराचं महत्त्वाचं काम आहे.
किती वेळा कंटाळा येतो.